हॅलो, नमस्कार. आज आम्ही मच्छी फ्राय करत आहेत. बघा, हे मच्छी फ्राय.
ही मच्छी धुवून घेतलेली आहे आणि हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. ह्यात तिखट मीठ घातलं आहे आणि थोडासा रवा टाकला आहे आणि हे आता ह्याला असं लावून घेत आहे. हे असं लावायचं ह्याला सगळं.
परत
हे असं लावायचं आणि आता हे दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि ह्याला तळायचं. हॅलो, हे बघा आता हे तळत आहे, मच्छी फ्राय करत आहे. मच्छी फ्राय खायला या, मच्छी फ्राय. हे बघा मच्छी फ्राय केली आहे, या खायला. मस्त झाली आहे मच्छी फ्राय. आता खाऊन बघते. त्या मच्छी फ्राय खायला.